Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
आता बरोबर एक महिन्यानंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांच्या पूर्वी ज्या निकालांकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं त्या हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या निकालांवरनं सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक नवीन चर्चा सुरू झाली. निवडणुका खरं तर हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये होत होत्या, पण जम्मू काश्मीरपेक्षा हरियाणा यावर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त चर्चा होत होती आणि ही चर्चा फक्त काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये नाही तर भाजपचे मित्रपक्ष आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांमध्ये सुद्धा होत होती. एक्झिट पोलनी प्रेडिक्ट केल्याच्या पूर्णपणे विपरीत अशा पद्धतीचे निकाल हे हरियाणामध्ये लागले. सगळ्या एक्झिट पोल्सचं म्हणणं होतं, इनफॅक्ट भाजपच्या नेत्यांना सुद्धा असं वाटत होतं की हरियाणा भारतीय जनता पार्टी हरणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आत्तापर्यंत म्हणजे 14 आणि 19मध्ये 10च्या 10 सीट भारतीय जनता पार्टी जिंकत होती, पण यावेळच्या लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसला 5 सीट हरियाणामधनं जिंकता आल्या आणि त्यानंतर काँग्रेसचा असा दावा होता की हरियाणा कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला हरवून काँग्रेस जिंकणार आहे. त्यांनी पूर्ण सूत्र ही भूपेंद्र हुड्डा यांच्या हातात दिलेली होती आणि हे सगळं होत असताना एक्झिट पोल्समध्ये सुद्धा काँग्रेसला 65 ते 70 जागा अनेक ठिकाणी दाखवण्यात आलेल्या होत्या. पण असं असून सुद्धा भारतीय जनता पार्टीने तिसऱ्यांदा हरियाणा विधानसभा जिंकून दाखवली आहे आणि त्याचे रिपरकेशन्स महाराष्ट्रामध्ये काय होतील याबद्दल मी चर्चा करणार आहे. आणि हे रिपरकेशन्स यांच्याबद्दल बोलताना एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे. नॉर्मली आपल्या मित्रपक्षाच्या विजयामध्ये मित्रपक्ष खुश होतच असतात आणि आपल्या मित्रपक्षाच्या पराभवामध्ये त्या मित्रपक्षाचे मित्रपक्ष यांना दुःख होत असतं. पण असं कुठेतरी दिसतंय की भारतीय जनता पार्टी जिंकल्यामुळे उद्धव ठाकरेंनी सुटकेचा श्वास टाकलाय किंवा ते थोडे खुश झालेत की काय असं वाटायला लागलंय. नक्की का हे मी तुम्हाला या व्हिडिओत समजावून सांगणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण बघूया की हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये काही सिमिलॅरिटीज आहेत का आणि uddhav thackeray खुश होण्यामागचं कारण काय असू शकतं. तर सिमिलॅरिटीज काय आहेत? सिमिलॅरिटीज तसं बघायला गेलं, जर आपण क्षेत्रफळ बघितलं, नंबर ऑफ सीट्स बघितल्या, राजकारण बघितलं तर असं वाटेल हरियाणा आणि महाराष्ट्र कम्प्लिटली वेगळी राज्य आहे. हरियाणा एक छोटंसं राज्य आहे, दिल्लीला लागून असलेलं, 90 सीट आहेत अवघ्या विधानसभेच्या. महाराष्ट्र हे महाकाय राज्य आहे, पूर्ण देशातलं नंबर 2चं राज्य मानलं जातं उत्तर प्रदेशनंतर. 288 विधानसभेच्या जागा महाराष्ट्रामध्ये आहेत. पण सिमिलॅरिटी एक आहे की या दोन्ही राज्यांमध्ये 2019मध्ये भारतीय जनता पार्टीचा परफॉर्मन्स घसरलेला बघायला मिळाला होता आणि या दोन्ही राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये अँटी इन्कम्बन्सीचे वारे वाहत होते.
2019मध्ये भारतीय जनता पार्टीला पूर्ण बहुमत मिळवता आलं नाही हरियाणामध्ये आणि JJP Dushyant Chautala यांची पार्टी यांना बरोबर घेऊन तिकडे सरकार बनवावं लागलं. महाराष्ट्रात सुद्धा 2019मध्ये भाजपचा परफॉर्मन्स हा जवळपास 16 ते 17 सीट्सनी घसरलेला होता आणि नंतर मग शिवसेनेबरोबर त्यांचं जुळलं नाही, उद्धव ठाकरेंबरोबर जे काही भांडण झालं त्याच्यामुळे हातातली सत्ता सुद्धा त्यांना गमवावी लागली होती. एकूणच हरियाणा आणि महाराष्ट्राचे कल सुद्धा लोकसभेमध्ये सारखेच दिसले. हरियाणामध्ये 10 पैकी 10 जागा आतापर्यंत भाजप जिंकत आली होती, तो परफॉर्मन्स 5 पर्यंत घसरला. महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी ज्यांना नेहमी 10 पेक्षा जास्तच जागा मिळालेल्या आहेत, 14 आणि 19 मध्ये तर 23 जागा मिळालेल्या आहेत, तसं असून सुद्धा यावेळेस महाराष्ट्रात त्यांच्या जागा घसरून 9 पर्यंत खाली आल्या, ज्या गेल्या वेळेस 23 होत्या. त्याच्यामुळे ट्रेंडनुसार भाजप महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये सारखीच दिसत होती. एवढंच नाही तर हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर हा 12% घसरला होता 2019च्या तुलनेत. तेच महाराष्ट्रामध्ये भाजपचा वोट शेअर स्वतःचा 1.70-75% घसरलेला आपल्याला बघायला मिळत होता. आकड्यांमध्ये फरक जर नक्कीच असेल, पण महाराष्ट्राच्या दृष्टीने 1.7% खूप मोठे होतात, हरियाणाच्या दृष्टीने 12% सुद्धा खूप मोठे होतात. त्याच्यामुळे तो फरक आपण एक लक्षात घेतला पाहिजे. पण असं असून सुद्धा महाराष्ट्रामध्ये आणि हरियाणामध्ये सगळ्यात मोठा फरक हा आहे की हरियाणात भारतीय जनता पार्टी एकट्याने निवडणूक लढवत होती, या उलट महाराष्ट्रात मात्र त्यांना एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर घ्यावी लागते आणि समोर तीन तगडे चेहरे भाजपसमोर आहेत. एक काँग्रेस ॲज अ पार्टी आहेच, शरद पवार आहेत आणि तिसरे म्हणजे uddhav thackeray सुद्धा आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातली परिस्थिती थोडी वेगळी असू शकते. पण आपण येऊया आपल्या मूळ मुद्द्यावरती, ते म्हणजे uddhav thackeray का खुश झाले. कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही राज्यांमध्ये उत्तम परफॉर्मन्स केल्यानंतर, कारण काँग्रेस महाराष्ट्रामध्ये नंबर 1ची पार्टी झाली लोकसभा निवडणुकीत आणि हरियाणामध्ये सुद्धा 5 जागा जिंकून भाजपच्या इक्वल येऊन पोहोचलेली होती. अशा परिस्थितीमध्ये आणि भाजपचा वोट शेअर आणि काँग्रेसचा वोट शेअर, इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये ऑलमोस्ट एका लेवलला येऊन थांबलेले होते. त्याच्यामुळे काँग्रेसचं रिवायवल हे काँग्रेससाठी एक मेजर बूस्टर म्हणून आपल्याला बघायला मिळत होतं. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसचे बॅकरूम बॉय ज्यांना म्हटलं जातं किंवा स्ट्रॅटेजिस्ट म्हणून ज्यांची ओळख आहे ते सुनील कानुगुलू, जे काँग्रेससाठी सर्वेज असतील, सीट कुठल्या लढायच्या, म्हणजे ज्या ठिकाणी अलायन्सेस आहेत किंवा ज्या ठिकाणी अलायन्स नाही आहेत त्या ठिकाणी कॅन्डिडेट कोण असला पाहिजे, कशा पद्धतीचं कॅम्पेन काँग्रेसचं असलं पाहिजे, कोणावरती आपण टार्गेट केलं पाहिजे, कोणावरती विसंबून राहिलं पाहिजे, अलायन्स पार्टनर्स बरोबर आपले संबंध काय असले पाहिजेत, याबद्दल मार्गदर्शन करणारे म्हणून जे काँग्रेसचे प्रशांत किशोर म्हणून सुद्धा काँग्रेसच्या सर्कलमध्ये ओळखले जातात. यापूर्वी त्यांनी कर्नाटक असेल, तेलंगणा असेल या ठिकाणी त्यांनी काम केलेलं होतं आणि या दोन्ही राज्यांमध्ये काँग्रेसला भरघोस यश मिळालं होतं.
तर त्यांच्या म्हणण्यानुसार काँग्रेसला महाराष्ट्रात सुद्धा आपल्या सीट्स जास्त मागून घेतल्या पाहिजेत, कारण काँग्रेसचा स्ट्राईक रेट हा जास्त चांगला असू शकतो उद्धव ठाकरेंपेक्षा आणि सगळ्यात महत्त्वाचं काँग्रेसचे जिंकण्याचे चान्सेसही जास्त आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सीट शेअरिंगसाठी बसल्यानंतर काँग्रेसने सुनील कानुगुलू यांनी केलेला सर्वे समोर ठेवून एकामागून एक शिवसेनेच्या सीट्सवरती खास करून विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये बोट ठेवायला सुरुवात केली होती की ही सीट आम्हाला हवी आहे. आणि या सीट शेअरिंगवरनं शिवसेना UBT versus Congress असा एक संघर्ष या सीट शेअरिंग टॉक्समध्ये बघायला मिळत होता. खास करून संजय राऊत वर्सेस नाना पटोले असा एक संघर्ष आपल्याला बघायला मिळत होता. काँग्रेसचं म्हणणं होतं की काँग्रेस आता रिवायवल पोझिशनमध्ये आहे. काँग्रेसचा जी वोट बँक आहे ट्रॅडिशनल ती काँग्रेसकडे परत येत चालली आहे. ज्या पद्धतीने हरियाणामध्ये जाट त्यांच्या बरोबर वळलेत, दलित मोठ्या प्रमाणात त्यांच्याबरोबर वळलेत, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा दलित मुस्लिम हे त्यांच्याकडे वळलेले आहेत. दलित मुस्लिम आणि कुणबी विदर्भामध्ये आपण जर बघितलं तर हे त्यांच्याकडे पुन्हा एकदा यायला सुरुवात झाली आहे. दलित मुस्लिम आदिवासी महाराष्ट्रामध्ये, आणि त्याच्यामुळे काँग्रेस स्ट्रॉंग आहे, काँग्रेसला जास्त सीट्स मिळाल्या पाहिजेत आणि आता शिवसेनेने अंडरस्टँडिंग दाखवण्याची गरज आहे. काँग्रेसने 96 96 96चा फॉर्म्युला रिजेक्ट केला. काँग्रेसचं म्हणणं होतं की आम्ही 110 पेक्षा कमी जागा लढणारच नाही. शरद पवारांनी दिलेला 100 100 80चा फॉर्म्युला सुद्धा काँग्रेस ऐकायला तयार नव्हती. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता ज्या वेळेस भारतीय जनता पार्टी काँग्रेसच्या विरोधात लढवून लोकसभा निवडणुकीमध्ये खराब परफॉर्मन्स असलेला असून सुद्धा जर हरियाणा तिसऱ्यांदा जिंकत असेल तर ताबडतोब शिवसेना UBT कडनं एक प्रतिक्रिया आलेली आहे. प्रियांका चतुर्वेदी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदार, त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे की काँग्रेससाठी हा चिंतन करण्याचा विषय आहे. काँग्रेसला कोर्स करेक्शन करण्याची संधी हरियाणामुळे मिळते आहे. त्यांनी कशा पद्धतीची स्ट्रॅटेजी आता ठेवली पाहिजे याच्याबद्दल त्यांना पुनर्विचार करावा लागेल, अशा पद्धतीचं स्टेटमेंट हे प्रियंका चतुर्वेदींनी दिलंय. त्याच्या मागे उद्धव ठाकरेंना आता वाटतंय की आता तरी कमीत कमी काँग्रेस सीट शेअरिंगबद्दल बसताना वेगळ्या पद्धतीने विचार करेल. कारण आतापर्यंत काँग्रेसचं म्हणणं होतं की गेल्या 10 वर्षामध्ये भाजपसमोर लढताना काँग्रेस वीक वाटत होती, पण लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र, हरियाणा, राजस्थान या 3 राज्यांमध्ये काँग्रेसने भाजपच्या विरोधात लढवून सुद्धा सीट जिंकलेल्या आहेत. गुजरातमध्ये सुद्धा एखाद सीट त्यांना मिळवता आलेली आहे. त्याच्यामुळे आता काँग्रेसचा स्ट्राईक रेट सुधरू शकतो आणि म्हणून विधानसभेला सुद्धा त्यांना जास्त जागा द्या. पण आता शिवसेना UBT तेवढ्याच फोर्सफुली सांगू शकते की बघा, ज्या ठिकाणी तुमच्याकडे रिजनल पार्टी अलायन्समध्ये होती त्या ठिकाणी तुमचा परफॉर्मन्स चांगला होता. उदाहरणार्थ जम्मू काश्मीर, की ज्या ठिकाणी नॅशनल कॉन्फरन्स बरोबर तुम्ही अलायन्स केलेला होता आणि जम्मू काश्मीर हे UPA India alliance जिंकताना बघायला मिळते. हरियाणामध्ये तुमचा अलायन्स कोणाही बरोबर नव्हता. हरियाणामध्ये तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी करायचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये कमलनाथनी केलं किंवा भूपेश बघेलनी छत्तीसगडमध्ये केलं आणि त्या ठिकाणी तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागला. पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा जर तुम्ही जम्मू काश्मीरसारखं त्या तुमच्या अलायन्स पार्टनर्सना समजून घेऊन जर उमेदवार दिले किंवा त्या पद्धतीने काम केलं तरच महाविकास आघाडी जिंकू शकते. आणि म्हणूनच उद्धव ठाकरेंनी ताबडतोब पुन्हा एकदा आपली मुख्यमंत्री पदासंबंधातली मागणी जी आहे ती रेटून टाकलेली आहे. गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे या बाबतीमध्ये पूर्णपणे शांत होते. आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी ही गोष्ट टाकली आहे की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण हे डिक्लेअर करा, माझा पाठिंबा असेल. जी मागणी त्यांनी सोडून दिलेली होती ती मागणी आता पुन्हा एकदा त्यांनी रेटायला सुरुवात केली आहे. एकूणच काँग्रेसला रियालिटी चेक मिळाल्यामुळे उद्धव ठाकरे खुश आहेत. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टी जिंकल्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांना एक मोराल बूस्टिंगचा फायदा होतोय. आणि तिसरं त्याच्यामधलं हेही निघतंय की एकनाथ शिंदे जे ॲग्रेसिव्ह होते महायुतीमध्ये त्यांना सुद्धा भाजपच्या बद्दलच्या स्ट्रॅटेजीचा पुनर्विचार करावा लागेल, कारण भाजप आता पुन्हा एकदा सायलेंट राहून आपल्याला जास्त सीट कशा मिळतील याच्यासाठी प्रयत्न करेल, ज्या पद्धतीने त्यांनी हरियाणात केले. त्यामुळे दोन्ही ठिकाणी काही खुशी काही गमचा माहोल आपल्याला बघायला मिळतोय. पण उद्धव ठाकरे का खुश आहेत हे मात्र तुम्हाला नक्कीच समजलं असेल. अर्थात त्यांच्या खुश होण्याचा फायदा हा महाविकास आघाडीला होतो का यावर आपण लक्ष ठेवूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता. आणि Mumbai तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत रहा Mumbai Tak.